तर मंडळी आज आहे संडे आणि फन डे आणि पाहू शकता सुंदर लोकेशन. आणि पाहू शकता मंडळी इथेच बापरे ना तुम्ही बघलेच नव्हतं एवढे लागले. पाहू शकता माशावर मासा, माशावर मासा, भरपूर मच्छी लागली आहे मंडळी.
बोलला ना तुका.
हे आम्ही झऱ्याचं पाणी वापरतोय, मस्त इथून झरा येतोय तांदूळ धुण्यासाठी. मंडळी पाहू शकता असे झणझणीत मस्तपैकी मासे. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी हा व्हिडिओ असणार आहे मासेमारीचा. तर आमच्या ओढ्यामध्ये आम्ही मासे पकडायला जाणार आहोत. तर पाहूयात आपल्याला किती मासे मिळतात व व्हिडिओमध्ये किती धमाल येते. जर ही धमाल तुम्हाला अनुभवायची असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर subscribe करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. मस्तपैकी आम्ही आमच्या ओढ्यामध्ये आलोय, वाळामध्ये. पहिली एक कांडाळ टाकली आहे इथे, ही पाहू शकता इथे एक कांडाळ टाकली आम्ही. आणि एक्सपर्ट नाना भिवंदे दुसरी कांडाळ लावतोय. आणि तिकडे निखिल दादा आणि मया शेठ अजून एक कांडाळ सोडवत आहेत. ती जरा गुंतवली आहे, गुंतली आहे. आणि पप्प्या आलेला आहे उड्या मारायला पाण्यामध्ये. वर्षातून एकदा दोनदा तरी आम्ही इथे खाली मासे पकडायला येतोच. आणि ही गुंतवलेली कांडाळी सोडवत आहेत इथे. आणि पाहू शकता पहिला मासा आमच्या पिशवीमध्ये. आणि बरेच मच्छी अडकली आहे, तुम्हाला दिसते का बघा. थोडं गढूळ पाणी झालंय त्याच्यामुळे. हम्म एक नंबर मंडळी, एवढ्या वर्ष मासे पकडून आता नानाला एवढा एक्सपिरियन्स झालाय की त्याने कांडा टाकली नाही तर सर पटापट मासे लागले बघा. तर मंडळी अशा आम्ही बऱ्याच वेळा खेकडे आपला खेकडे नाही सॉरी तर मंडळी अशा आम्ही बऱ्याच वेळा मच्छी पकडायला आलो आहोत. ते सर्व व्हिडिओ माझे आहेत केलेले मच्छी पकडायचे, तेव्हा पण फार धमाल आली होती. तर तेही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक सापडून जाईल. आणि पाहू शकता मंडळी इथेच बापरे ना अजून मी बघलेच नव्हतं एवढे लागले. पाहू शकता माशावर मासा, माशावर मासा, भरपूर मच्छी लागली आहे मंडळी.
बोलला ना तुका.
पूर्ण या कांडाळीला तिकडपर्यंत मच्छीच लागली आहे सगळी. आल्याचा काहीतरी फायदा झाला आम्हाला.
पाहू शकता कसे मासे अडकतात याच्यामध्ये. एकदम पातळ असं जाळं असतं हे, कांडाळ म्हणतात त्याला. तर या कांडाळीमध्ये मासे अडकतात. ही आमच्या ओढ्यामधली ही मोठी साईजच असते गोड्या पाण्यातले मासे, पण यांची टेस्ट अशी खतरनाक असते, माहोल बनून जातो. तर नाना, हे कांडाळीमध्ये मासे पकडायला काय म्हणजे असं ऊन बिन पडायला लागतं जास्त की काय?
हा, सकाळी तुम्ही ऊन पडायचं थोडंसं अगोदर आलात ना, तर मग आणि जेव्हा ऊन पडेल तेव्हा मच्छी भरपूर बाहेर येते.
हा हा तर ते ताप पडते, ऊन पडतं तेव्हा ह्या कांडाळीमध्ये पटापट मासे भेटतात. इथे पाहू शकता तुम्ही, मस्त असं ऊन पडलंय, त्याच्यामुळे पटापट संपूर्ण कांडाळीमध्ये मासे घुसलेत. मंडळी, या कांडाळीतून काढून झाले, आता हे दुसऱ्या कांडाळीमध्ये पण भरपूर मच्छी भेटली आहे. आणि पाहू शकता माशांनी खूप छलांग मारलीच होती, पण नानाच्या सतर्कतेने तो मासा काय पळू शकला नाही. काय बघायचंय?
दाखव मासे.
काय
मासे दाखवा. अप्पा मासे.
<laughs> कांडाळ कशी टाकायची, अशी सोडत यायची एका साईडने, एका साईडला लावून ठेवायची, एका साईडला अटकवायची कुठेतरी आणि लावत यायची. पाहू शकता इथे पण पटापट मासे लागले मंडळी, म्हणजे आज काम भारी आहे आमचं. तर मंडळी, असंच निवांत जंगलामध्ये तुम्ही मासे किंवा खेकडे पकडून असे तिथेच बनवून खाण्याची मज्जा जर अनुभवली असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, आणि जर नाही अनुभवली असेल तर कधीतरी जा. मंडळी, ही कांडाळी आम्ही काढली आहे आणि मासे पण काढले याचे, त्याला दोन चार मासे शिल्लक आहेत. पाहू शकता मासे कसे अडकले. इलो इलो
हो, ही वाली लय मोठी आहे ना, मोठी आहे ना ही खालची
पाणी मोठा हवंय. हा हम्म बांगडा आहे तो, बांगडा काय आहे?
बांगडा.
हा. आणि पाहू शकता सुंदर लोकेशन. पाहू शकता भरगच्च अशी भरलेली कांडाळ माशांनी, सगळे मासेच मासे. पप्प्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकता. मी हा चुलीला चुलीसाठी हा दगड नेतच होतो, तर पाहू शकता एक लाल खेकडा, चामटा म्हणतात आमच्याकडे त्याला, तर तो चामटा भेटलाय.
भेटलाय म्हणजे दिसलाय, मी पकडत नाही आहे त्याला. अथक परिश्रमानंतर मी ते आग पेटवली आणि तिकडे तांदूळ धुवायला चाललाय मया शेट. नुसतं झऱ्याचं पाणी आहे तिथे. मस्तपैकी हे लोकेशन फायनल केलंय, पाहू शकता. इथे मस्त चूल पेटते, सावळी पण आहे घनदाट. मी भात ठेवलाय, पाहू शकता. आणि पप्प्या पहिल्यांदा असा जंगलात एक्सपिरियन्स घेतोय. तुला कसं वाटतंय? तुझा एक्सपिरियन्स काय आहे जंगलातला? कसं वाटलं तुला आतापर्यंत?
चांगला.
चांगलं वाटलं? तू कधी आला होता का असं जंगलामध्ये पार्टी करायला? नाही का नाही आला होता? विरारला राहतो ना तू?
हा.
विरारला जंगल नाही आहे का? हा मस्त भात आपला रेडी झालाय ऑलमोस्ट. आणि तिकडे मच्छी पण घेऊन आलेत, तर ती साफ करणार मस्त. आणि पाहू शकता मंडळी, खा
का तू
टाकू?
टाक.
टाकतो नाही.
नाना चाललाय साफ करायला. एवढे मच्छे पकडले.
काय थंय नाही त्या रेव्यात नाही ते.
थंड थंड पाणी.
झऱ्याचं पाणी वापरतोय, मस्त इथून झरा येतोय तांदूळ धुण्यासाठी. थोडा भात केलाय आम्ही, थोडा भात कमी पडेल म्हणून पुन्हा थोडासा भात, टोप छोटा असल्यामुळे अजून भात लावतोय. पाहू शकता मस्त झऱ्याचं पाणी आहे, तांदूळ धुवून घेऊया. काय केलं, भाजलं?
हा.
कसं वाटलं तुला?
चांगला.
चांगला आहे का? आवडला का? तेल पण गरम होईल.
फोटो आहे त्याच्यामध्ये, समजलं काय?
डिलीट केला मी. पाणी टाकतो
टाक ना मासे.
म्हणजे
मंडळी पाहू शकता असे झणझणीत मस्तपैकी मासे.
बसून जागा
नाना पाणी आण ना बाटलीतला. हा टाक टाक टाक. हम्म याच्यामध्ये आपण टाकूयात कोकम.
काढा घ्या परत बोल.
कोकम
कोकाम कोकाम.
आणि हे आहे आलं लसूण कांदा खोबरा कोथिंबीर याचं वाटण थोडंसंच आहे.
काय जरा शागरे
हम्म.
घे घे मासे घे पटकन.
हा मस्त पैकी रेडी झालेत आपले मच्छी,
रपरप रपरप चालू करायचं. जा पप्प्याक दे भात.
पाहू शकता. हा हा
या मुंगळे आले.
हं?
या पायाला मुंगळे आले.
हा.
बस, चल आता, काय नाही.
मुंगळे आले.
बस.
एक नंबर.
मुंगळी आले.
आग आम्ही पाण्याने व्यवस्थित विझवली आहे. तुम्ही कुठेही जंगलात पार्टी केली की ही आग जी तुम्ही लावता ती नक्की विझवून जा. तर इथे आम्ही गाड्या लावल्या होत्या, तर गाड्या घेऊन आम्ही निघालोय घरी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.